दोन्ही राष्ट्रवादी पक्ष एकत्र येण्याच्या चर्चा रंगल्या जात होत्या मात्र आता या चर्चांना राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे प्रवक्ते विकास लवांडे यांनी पूर्ण विराम दिलाय दोन्हीही राष्ट्रवादी पक्ष एकत्र येण्यासाठी अजित पवारांना सत्ता सोडावी लागेल तरच एकत्र येण्याचा विचार होऊ शकतो मात्र तोपर्यंत या सगळ्या अफवा आहेत असं म्हणत राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाची बाजू लवांडे यांनी स्पष्ट केली आहे दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एकत्र येतील किंवा एकत्र येऊ शकतात अशा पद्धतीच्या वारंवार प्रसारमाध्यमांच्यातून कुणीतरी जाणीवपूर्वक बातम्या पेरत असतात वास्तविक दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेसच्या पक्षाच्या संदर्भात किंवा चिन्हाच्या संदर्भात माननीय सुप्रीम कोर्टामध्ये केस सुरू आहे न्यायप्रविष्ट आहे शिवाय राष्ट्रवादी काँग्रेस शरद चंद्र पवार पक्ष हा इंडिया आघाडीमधला एक महत्वाचा पक्ष आहे महाविकास आघाडीतला एक महत्वाचा पक्ष आहे जो विरोधक पक्षाची भूमिका बजावत आहे दुसऱ्या बाजूला अजित पवार यांचा राष्ट्रवादी काँग्रेस या पक्ष जो आहे तो प्रतिगामी पक्षाच्या भारतीय जनता पार्टीबरोबर सत्तेत आहे जर दोन्ही पक्ष एकत्र यावा असं कोणाला वाटत असेल किंवा यावं अशा बातम्या कोणी पेरत असेल त्यांना माझी नम्रपणाने सांगणं आहे हे दोन्ही पक्ष एकत्र तेव्हाच येऊ शकतील जेव्हा अजित पवार यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष माहितीतून बाहेर पडेल सत्तेतून बाहेर पडेल आणि प्रतिगामी भारतीय जनता पार्टीचं नातं तोडेल तेव्हाच हे दोन्ही पक्ष एकत्र येण्याचा विचार होऊ शकतो परंतु तोपर्यंत ह्या सगळ्या अफवा आहेत या एकत्र येण्याच्या कुठल्याही बातमीत तथ्य नाही राजेंद्र शिंदे स्टार महाराष्ट्र न्यूज पुणे